शिवसेना जनसंपर्क कार्यालय बदनापूर येथे पदाधिकारी यांच्या बैठकीमध्ये कैलास चव्हाण व सुभाष बोडखे यांचा सत्कार करण्यात आला आहे. शिवसेना जनसंपर्क कार्यालय बदनापूर येथे आज दिनांक एकतीस जानेवारी रोजी जनसंपर्क कार्यालय बदनापूर येथे पदाधिकाऱ्याच्या बैठकीमध्ये गेवराई बाजार गटाचे शिवसेनेचे माजी जिल्हा परिषद सदस्य कैलास चव्हाण व सुभाष बोडके यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे, संपर्क प्रमुख पंडित दादा भुतेकर, विधानसभा प्रमुख कैलास दुधाने, गोरे अण्णा, एकनाथ जायभाय, बालचंद्र भोजने, महादू गीते, गणेश शिंदे, नानासाहेब वानखेडे, दत्ता बंगाळे, भगवान मदन, गजानन लहाने, अर्जुन चव्हाण, कृष्णा कडेस, सखाराम क्षीरसागर, भोकरदन बदनापूर अंबड येथील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
धरू सुपंथ ह्या म्हणी परमाने एकल्याचा नोहे खेळ म्हणून मेळ जमविला, ही संताची वाणी. आणि याही अगोदर जर आपण गेलो तर गोवर्धन पर्वत उचलायचा होता, तर गोपालकृष्ण महाराजांनी सांगितलं सर्व सौंगाड्याला काठ्या लावा आपल्याला गोवर्धन पर्वत उचलायचा. आणि ते नक्कीच गोवर्धन पर्वत त्या काळी उचलला दोपार युगामध्ये. याचा अर्थ असा आहे, एकल्याचा नोहे खेळ म्हणजे सगळ्यांनी जर थोडं थोडं काम केलं ते मोठं एवढं होतं आणि एवढा डोंगर उचलला जातो. हे आपल्या समोर प्रमाण आहे, हजारो वर्षाचे प्रमाण आपल्या समोर आहे. आणि म्हणून मी पुन्हा मागे जाऊन सांगन, सदस्य नोंदणी एक भाग आहे, शाखा दुसरा भाग आहे आणि एकामेकाला सामावून घेऊन ह्या तिसरा भाग आहे. खरं तर संघटनेमध्ये बांधणी करता वेळेस अनेक अडचणी येतात, याला पद द्या, त्याला पद देऊ नका, अमकं करा, तमकं करा. पण ज्या ज्या वेळेस संघटनेमध्ये काम करता वेळेस अनुभव आल्यानंतर पुढं कसं जायचं हे त्यासमोर प्रश्न असतो. आणि मग अनेक अडचणी होत्या, तरी पण आम्ही कैलासजी चव्हाण यांना पत्करलं, यांना घेतलं. अनेक संघर्ष असतो, लोकांना वाटतं ते आल्यावर आपली जागा कोणतरी घेईन करू हे असं. पण सा आता तुम्ही म्हणले जायला पाहिजे, संघटना वाढली पाहिजे, नव्याला जुन्याला सोबत घेतलं पाहिजे. खरं तर हा सॉफ्ट विचार समोर असला पाहिजे. आता पदं सगळ्याला मिळत नाही, ही एक पंचायत आहे. आता कोणाला वाटतं हे आलं म्हणते मग पद जाईन कोण, पण असं नसतं, तुमच्या कामातून पद तुम्हाला मिळत असतो. त्याचा अनुभव मला आहे, माझा अनुभव मी तुम्हाला सांगतो. की